मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आणि या पॅनलचे नेते, राज्यसभेचे आमचे सहकारी खासदार आदरणीय धनंजय महाडिक साहेब, दुसरे नेते शाहू कारखान्याचे सर्वेसर्वा समरजितराजे घाटगे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अमर महाडिक साहेब, ज्यांनी आपलं मार्गदर्शन केलं ते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उमेदवार आदरणीय ए वाय पाटील साहेब, या गावचे आदरणीय सदाशिवरावजी पाटील, धोंडीरामजी पाटील, बाबुरावजी पाटील, संभाजीराव किल्लेदार, सर्व उपस्थित आमदार प्रकाश आंबेडकर साहेब, सर्व सन्माननीय उमेदवार, या मिंगवे गावच्या प्रचार सभेच्या निमित्तानं ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं या गावचे सुपुत्र आणि आमचे उमेदवार चौरे साहेब, या बैठकीत या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व सभासद बंधू आणि भगिनी, बिद्री कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे आणि प्रत्येक विभागामध्ये जात असताना प्रचंड अशा सभा होत आहेत आणि खऱ्या अर्थानं परिवर्तन उद्याच्या 5 तारखेला घडणार याचं चित्र सगळ्या परिसरामध्ये दिसतं. 218 गावाचं कार्यक्षेत्र असलेला हा बिद्रीचा साखर कारखाना, जवळजवळ 55,000 सभासद याचे मतदान करणार आहे, 70,000 सभासद याचे आहेत. आणि खऱ्या अर्थानं या सगळ्यामध्ये करवीर तालुक्याचं स्थान काय असा प्रश्न कदाचित तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये. मी आमच्या पॅनलच्या वतीनं आपल्याला सांगू इच्छितो, जसं माणसाच्या शरीरामध्ये हृदय, त्याच पद्धतीनं करवीर तालुका या बिद्रीच्या कारखान्यात आहे आणि त्याची जपणूक पुढच्या काळामध्ये केली जाईल एवढं अभिवचन या निमित्तानं देतो. या सगळ्या कार्यक्षेत्रामध्ये फिरत असताना, सभासदांशी हितगुज चालत असताना एकच प्रामुख्यानं तक्रार आहे, ती म्हणजे बिद्री कारखान्याचे आम्ही सभासद आहोत, आमचा ऊस नेला जात नाही. या बिद्री कारखान्यामध्ये सभासद ऊस नेला जात नाही आणि ऊस नाही आणि मग साखर घेत असताना 20 रुपयांना साखर घ्यावी लागते. या कारखान्यामध्ये ऊस विकासाच्या योजना नाही. या कारखान्याच्या वतीने एवाय साहेबांनी सांगितलं, अनेक नाविन्यपूर्ण संकल्पना आमच्या सर्वांच्या मनामध्ये त्या पुढच्या काळामध्ये करायच्या आहेत. पण हे होत असताना परिवर्तन होणं ही काळाची गरज आहे. ही भूमिका मांडण्याच्या निमित्ताने मी आलो. या पॅनलचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, आदरणीय धनंजय महाडिक साहेब मार्गदर्शन करणार आहेत, आंबेडकर साहेब, समरजित राजे मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमाच्या बरोबरच मुरगुडला सुद्धा अशी जाहीर सभा आहे, मोठ्या संख्येनं तिथं सुद्धा लोक जमलेले आहेत. आता आल्यानंतर 2 मिनिटं बोलावं म्हणून आपल्या समोर मी उभा राहिलो. मला या कार्यक्रमाच्या बैठक या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला आवाहन करायचं आहे, या पॅनलला प्रचंड मताधिक्यानं आपण विजयी करा. कारण आता विरोधी बाजूची नेते मंडळी, काल मुरगुडचं भाषण मी मुश्रीफ साहेबांचं ऐकलं, ते विरोधी पॅनलची मंडळी सांगतात इथून पुढच्या काळामध्ये या ऊस तोडणीच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सुसूत्रता आणू. या मागच्या काळामध्ये पिठी साखरेसारखी साखर दिली, त्या आम्ही आता देणार नाही. या पुढच्या काळामध्ये ही साखर आम्ही आता 15 रुपये करू. आणि मग हेच म्हणणं जर तुमचं होतं तर गेल्या 23 वर्षामध्ये का केलं नाही, हा खऱ्या अर्थानं सवाल आहे.
आणि म्हणून या नेते मंडळींना आता दाखवून देऊया. आता त्या खुर्चीला जे फेविकॉल लावून तुम्ही बसलाय, आता उठायची वेळ झालेली आहे. हा मौनी महाराजांचा आशीर्वाद असलेला कारखाना आहे. हा मौनी महाराज त्या परिसरातल्या असलेल्या प्रत्येक कर्तृत्ववान माणसाला जो नेतृत्व करण्याची संधी देतो. आणि मग काही चुकीचं घडायला लागलं तर आता बाजूला उभून सांगतो, त्याच पद्धतीने या निवडणुकीमध्ये के.पी. पाटील साहेबांना विश्रांती घ्यावी अशा पद्धतीचा संदेश या सगळ्या कार्यक्षेत्रातून मिळतोय. त्याच पद्धतीची ताकद आजच्या बैठकीच्या आज सभेच्या निमित्तानं आपण दाखवून दिली. माझी खात्री आहे, ज्या पद्धतीनं एका तरुण तडफदार सुमित चौगुले सारख्याला उमेदवारी सर्व नेते मंडळींनी दिली, त्यांचे वडील कैलासवासी चौगुले साहेब या कारखान्याचं नेतृत्व करत होते आणि त्यांनी सुद्धा या परिसरामध्ये अनेक विविध विकासाची कामं केली, अनेक पाणीपुरवठा संस्थांची मदत केली. आणि त्याच पावलावर पाऊल टाकून पुढच्या काळामध्ये या करवीर तालुक्याचं चांगल्या पद्धतीचं प्रतिनिधित्व हे बिद्री कारखान्यामध्ये करतील, एवढंच अभिवचन यांनी त्यांच्या वतीनं देतो. निश्चितपणानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व लोकांनी निर्धार केलेल्या या निलंगेकरांनी आणि करवीर तालुक्याच्या सर्व प्रमुख नेते मंडळींनी प्रचंड असा मताधिक्य आमच्या पॅनल द्यावं हे आवाहन करतो. कबशी आपलं चिन्ह आहे, या 25च्या 25 शिक्के हे कबशी चिन्हावर मारावे आणि या सर्व नवीन लोकांना काम करण्याची संधी द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद खासदार साहेब.